डिसेंबरच्या शेवटी राज्यात मोठा राजकीय भूकंप, शरद पवारांसाठी सर्वात मोठा धक्का. रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील त्रेचाळीस जागांपैकी बेचाळीस जागांवर कोण मंत्री असतील हे निश्चित झालंय. मात्र मंत्रिमंडळातील एक जागा रिक्त ठेवण्यात आली असून या जागेबद्दलचं गूढ कायम असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरींनी ही रिक्त जागा कोणासाठी आहे याबद्दलचं थक्क करणारं विधान केलंय. अमोल मिटकरींनी व्यक्त केलेलं भाकीत खरं असेल तर तो शरद पवारांसाठी सर्वात मोठा धक्का ठरेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. मिटकरींना एक मंत्रिपद खाली ठेवलं आहे, ते नेमकं कोणासाठी आहे? जयंत पाटलांसाठी आहे की कोणासाठी आहे, असा प्रश्न पत्रकाराने विचारला. या प्रश्नाला उत्तर देताना मिटकरींनी राज्यात राजकीय भूकंप होईल अशा अर्थाचं भाकीत केलंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्यासाठी ही जागा खाली ठेवल्याचं मत व्यक्त केलं आहे. मागेही एक मंत्रिपद त्यांच्यासाठीच खाली ठेवलं होतं. त्यांनी यावेळेस फार विचार केलाय. नंतरच्या काळात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बहुमत मिळालंय. त्यांना असं वाटलं की आपल्याला तिथे जाण्याची गरज नाही. पण आता अशी परिस्थिती आहे की मला असं वाटतं की ते जे बोललेत ना, योग्य व्यक्ती, योग्य वेळ, योग्य निर्णय घेतील. तुम्ही बघा आता वन डाऊनला जो प्लेयर येतो ना, त्या प्लेयरसाठी ठेवलेली आहे, असं उत्तर मिटकरींनी दिलं. मला जेवढी माहिती आहे ते लवकरच नक्की येतील. मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, योग्य वेळ झालेली आहे. आता योग्य निर्णय डिसेंबरच्या शेवटपर्यंत होणार. एका जागेच्या मागील तेच कारण आहे, योग्य व्यक्ती, योग्य निर्णय, योग्य वेळ, त्यासाठीच एक जागा खाली आहे, असं सूचक विधान मिटकरींनी केलं आहे. खरोखरच जयंत पाटलांनी शरद पवारांची साथ सोडली तर तो त्यांच्यासाठी पक्षफुटीइतकाच मोठा फटका ठरेल असं मत व्यक्त केलं जात आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.